धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या ही विनंती करण्यासाठी आजच्या या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्याचे प्रमुख आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय मुश्रीफ साहेब, उपस्थित असणारे संजय दादा, युवराज बापू, भैयासाहेब माने, गावच्या सरपंच जाधवताई, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय, मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ युवक, माता भगिनी, पत्रकार, छायाचित्रकार बंधू, खरं पाहता ही निवडणूक आपल्यासाठी अतिशय सोपी आहे. परंतु सोपी असली तरी भैया माने साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला ही निवडणूक खूप गांभीर्यानं घ्यावी लागेल. सोपी या अर्थानं आहे की देशातल्या नागरिकांनी ठरवलंय की मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आणि त्याचं कारणही तसं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी लोकांच्यासाठी, नागरिकांच्यासाठी ज्या योजना बनवल्या, जी नीती अवलंबली, त्यामुळं देशातल्या नागरिकांनी यावेळी सुद्धा पुन्हा एकदा पंतप्रधानांना संधी द्यायची हा निर्णय घेतलेला आहे. सोपी या अर्थानं आहे की या राज्यातले तीन प्रमुख नेते सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा, हे एक समीकरण आजपर्यंत पन्नास साठ वर्षात कधी एकत्र आले नव्हते. असे हे तीन नेते जे समाजामध्ये काम करतात, समाजासाठी काम करतात, रस्त्यावर काम करतात, हे तीन नेते एकत्र आलेले आहेत आणि या तिन्ही नेत्यावर महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास आहे, म्हणून ही निवडणूक आपल्याला सोपी आहे. आणि सोपी या अर्थानं सुद्धा आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा कधी ना भूतो ना भविष्यते अशा पद्धतीचं समीकरण यावेळी जमलेलं आहे. या तुमच्या तालुक्यातलाच विचार करून बघा, ब्रह्मा, विष्णू आणि महेश सारखे मुश्रीफ साहेब, मंडलिक साहेब आणि समरजित राजे हे तिन्ही गट एकत्र आलेले आहेत. आणि मग हे तिन्ही गट एकत्र आल्यामुळं मला वाटतंय या तालुक्यामध्ये काँग्रेसचे बूथ सुद्धा बहुतांश गावामध्ये लागणार नाहीत, म्हणून ही निवडणूक आपल्याला सोपी आहे असं मला म्हणायचं आहे. परंतु मी सांगितलं की आपल्याला निवडणूक गांभीर्याने घ्यायची आहे. त्याचं कारण काय म्हणून त्याचं कारण एवढंच आहे की या देशावर काँग्रेसनं अडुसष्ट वर्ष राज्य केलेलं आहे आणि त्यामुळं एखादी अफवा पसरवण्यामध्ये, एखादं परसेप्शन क्रिएट करण्यामध्ये ही सगळी मंडळी तरबेज आहेत. यांच्यावर डाव्या विचारसरणीचा पगडा आहे आणि कुठल्याही पद्धतीनं लोकांना भावनिक आवाहन करायचं. तर दोन चार दिवसातलंच तुम्ही बघा कशा पद्धतीने एखाद्या मुद्द्याला हात घालायचा आणि तोच मुद्दा. विकासाबद्दल कोणी बोलत नाही. विकासाबद्दल कोण बोलतंय का? राहुल गांधीजींनी एवढी मोठी पदयात्रा काढली, एवढी मोठी भारत जोडो यात्रा काढली, एक शब्द तरी ते विकासाबद्दल बोलले का?
त्याचं नाव त्यांनी बदललं, न्याय यात्रा केलं, त्यात विकासाबद्दल बोलले का? म्हणजे विकासाचं त्यांचं काही देणं घेणं नाही, परंतु लोकांच्या मध्ये भावनिक काहीतरी निर्माण करायचं, तेढ निर्माण करायचे आणि आपला हेतू साध्य करून घ्यायचा, म्हणून आपल्याला जागरूक राहणं गरजेचं आहे. काय दिलं काँग्रेसने या देशाला? अडुसष्ट वर्ष ते सत्तेमध्ये होते, परंतु आपण सगळ्यांनी पाहिलं, प्रत्येक निवडणूक आली की काँग्रेसचा आणि विरोधी आघाडीचा त्या एकच नारा असायचा, हम आपको सडक देंगे, बिजली देंगे, पानी देंगे. आणि सगळ्यात लोकप्रिय नारा त्यांचा काय होता तर हम गरिबी हटाएंगे. पंडित नेहरू साहेब होते, तेही म्हणायचे गरिबी हटाएंगे. इंदिरा गांधीजी होत्या, त्यांनी तोच नारा दिला, गरिबी हटाएंगे. राजीव गांधीजी होते, त्यांनी तोच नारा दिला, गरिबी हटाएंगे. सोनियाजी आल्या, गरिबी हटाएंगे. मनमोहन सिंग आले, गरिबी हटाएंगे. पण गरिबी कधी हटली नाही. काय कारण होतं हे सुद्धा आपण सगळ्यांनी जाणून घेणं गरजेचं आहे. या गेल्या दहा वर्षातलं म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार चार जर उलटा तपास केला आपण तर आपण बघितलं असेल की या देशानं पाहिलं टू जी घोटाळा, थ्री जी घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा, चारा घोटाळा, कोळसा घोटाळा, कॉमनवेल्थचा घोटाळा, डेक्कन हेराल्डचा घोटाळा, अशी एक घोटाळ्यांची अखंड मालिका आपण सगळ्यांनी पाहिली. आणि आकडे आकडे भयानक होते. दहा हजार कोटी, पन्नास हजार कोटी, दीड लाख कोटी अखंड याचं ऑडिट झालं. दोन हजार चौदा पूर्वीच्या भ्रष्टाचाराचे आकडे सगळे काढले गेले तर बारा लाख कोटी रुपयाचे घोटाळे त्या कालावधीमध्ये झालं, हे आता आपल्या समोर स्पष्ट झालेलं आहे. मग त्यांचंच पोट भरलं नाही तर तुमचं कसं भरेल? गरिबी हटाव गरिबी हटावचा नुसता नाराज होता, गरिबांसाठी केलं काय? अहो अगदी कालचं परवाचं सहा महिन्यापूर्वीचं प्रकरण, धीरज साहू नावाच्या एका काँग्रेसच्या खासदारावर इन्कम टॅक्सची रेड झाली. त्यांच्या घरामध्ये नऊ तिजोऱ्या भरून नोटा सापडल्या, नऊ तिजोऱ्या. दीडशे मशीन आणले होते नोटा मोजायला, आठ दिवस मोजायचं काम चालू होतं, चाळीस मशीन बंद पडले. हे असे काँग्रेसचे नेते. वेस्ट बेंगालचे शिक्षण मंत्री, त्यांच्यावर इन्कम टॅक्सची रेड झाली, त्याच्या डोक्यापेक्षा वर अशी नोटाची बंडलं त्यांच्या घरामध्ये सापडली. त्याच्यानंतर त्यांच्या मैत्रिणीवर इन्कम टॅक्सची रेड झाली, मैत्रिणीवर झाली हा, म्हणजे पत्नी घरामध्ये होती पण मैत्रिणीवर रेड झाली, तिच्या घरामध्ये नोटाचे बंडले एवढी. म्हणजे हे सगळं त्यांचंच पोट कधी भरलं नाही तर तुमचं कसं भरेल? तुमच्या लक्षात असेल दोन हजार चौदा सालची ज्यावेळी निवडणूकची घमासान सुरू होती, पी चिदंबरम साहेबांना त्यावेळी इन्कम टॅक्सची रेड त्यांच्यावर झाली. त्यांना त्यांच्या उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये इन्कम बॅलन्स शीटमध्ये त्यांनी दाखवलं होतं शेतीचं उत्पन्न एकशे चौसष्ट करोड रुपये. किती?
एकशे चौसष्ट करोड. इन्कम टॅक्स अधिकाऱ्यांनी विचारलं की साहेब, तुमची जमीन कुठं आहे, त्यात तुम्ही काय काय पिकवता, हे सगळं एकशे चौसष्ट करोडचा हिशोब आम्हाला द्या. पी चिदंबरमनी सांगितलं की माझ्या टेरेसवरती मी कुंड्या ठेवलेल्या आहेत, मी त्यामध्ये वांगी लावतो, त्यामध्ये भोपळा लावतो, दोडका लावतो आणि त्याचे हे एकशे चौसष्ट कोटी रुपये उत्पन्न आहे. हे सगळं आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून दोन हजार चौदा साली देशातल्या नागरिकांनी ठरवलं की हा भ्रष्ट कारभार आपण नष्ट करायचा आणि प्रधानमंत्री मोदीजींना त्यांनी या देशाची धुरा हातामध्ये दिली. या दहा वर्षामध्ये आपण पाहिलं असेल, एवढासा सुद्धा भ्रष्टाचाराचा डाग या मोदी सरकारवर आपण आलेला पाहिलेला नाही, एवढा सुद्धा भ्रष्टाचाराचा डाग. आणि याच्या बरोबरच तुम्ही परवा वाचला असेल, सहा आठ महिन्यापूर्वी या देशामध्ये पंचवीस करोड लोक दारिद्र्य रेषेच्या वर आले, याचा रिपोर्ट आपल्या सगळ्यांच्या समोर आला. कशामुळे हे लोक या दहा वर्षामध्ये जे सत्तर वर्षामध्ये घडलं नाही, दहा वर्षामध्ये पंचवीस करोड लोक गरिबी रेषेच्या वर कसे काय आले? त्याच्यासाठी जे कारणीभूत आहे ते आहे मोदींची नीती, मोदींच्या योजना आणि सर्वसामान्यांसाठी असणारा त्यांचा कळवळा. अगदी कष्टातून गरिबीच्या घरातून ते आलेले आहेत. चहा विकणाऱ्याचा मुलगा, त्यांना गरिबीची जाण होती म्हणून या सगळ्या योजना त्यांनी आणल्या, ज्याचा उल्लेख आता बऱ्याच लोकांनी केला. चार करोड दहा लाख लोकांना पक्क घर दिलं, दहा करोड महिलांना गॅस दिला. गॅस गॅस हे सुखवस्तू लोकांचं असं स्वप्न असं वाटायचं, गरिबाच्या घरामध्ये गॅस मिळेल असं कधी आपण पाहिलं नव्हतं आणि कधी विचारही केला नव्हता. आपण नेहमी बघतोय आता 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 लय चुलीवरच्या जेवणाची लय सगळे आता ऍडव्हर्टाईज व्हायला लागलेले. तुम्ही इथनं पुण्याला निघाला की हॉटेलला दोन्ही बाजूला बघा, चुलीवरचं जेवण, चुलीवरचं मटण, चुलीवरचा चहा, चुलीवरची मिसळ, आता खावाटा लागले चुलीवर. परंतु एक आमची भगिनी एक वेळचं जेवण चुलीवर करत असेल तर ती फुकणी फुकून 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 दहा सिगरेटचा धूर तिच्या पोटामध्ये जात होता. याची चिंता काँग्रेसनं कधी केली नाही, ती चिंता मोदीजींनी केली आणि दहा करोड महिलांना घरामध्ये गॅस सिलेंडर देण्याचं काम केलेलं आहे. प्रधानमंत्री मोदीजींनी लाल किल्ल्यावर भाषण करताना सांगितलं की मी देशामधल्या ज्या ज्या घरामध्ये शौचालय नाही तिथं शौचालय देणार, टॉयलेट्स देणार. त्याला इज्जत घर नाव दिलं, इज्जत घर. काँग्रेसने खिल्ली उडवली, हे म्हणले टॉयलेट देऊन कुठे विकास होत असतो का? परंतु आज परिस्थिती काय आहे? बारा करोड घरांमध्ये टॉयलेट्स दिलेले, शौचालय दिलेले आहेत. याचा अर्थ काय? याचा अर्थ बारा करोड घरामध्ये शौचालय नव्हते. काय अवस्था होत असेल त्या गावातल्या, त्या घरातल्या महिलांची? दिवस उजळायच्या आधी प्रातर्विधी उरकायच्या आणि संध्याकाळ व्हायची वाट बघायची, कितीतरी आजारांना त्यांना बळी पडायला लागायचं. याची चिंता काँग्रेसनं कधी केली नाही, त्याची चिंता मोदीजींनी केली आणि आज बारा करोड घरामध्ये शौचालय दिलेले. ऐंशी करोड लोकांना मोफत रेशन. काँग्रेसवाले सांगतायत सरकार देते, सरकार दे, सरकार नाही देत, हे मोदीजी देत आहेत. मोदीजींच्या गरिबांप्रती असणारं प्रेम ऐंशी करोड लोकांना मोफत रेशन. जगात एवढी मोठी योजना कुठं नाही, जगात एवढी लोकसंख्या पण कुठं नाही. अमेरिकेसारखा सुद्धा एवढा मोठा देश आहे, एवढं मोठं राष्ट्र आहे, त्याची लोकसंख्या बत्तीस करोड आहे, पन्नास राष्ट्र एकत्र आहे. एवढ्या मोठ्या देशाला आज एवढ्या मोठ्या प्रमाणात हे सगळं धान्य पोहोचवण्याचं काम केलं जातं. ताईंनी मगाशी सांगितलं आयुष्यमान भारत सारखं कार्ड, पाच लाख रुपयाची आरोग्याची सुरक्षा, खरं म्हणजे तुम्हाला त्याची गरजच नाही. मुश्रीफ साहेब इथं बसलेले आहेत, श्रावणबाळ योजना सगळे म्हणजे एवढं काम ते तुमच्यासाठी करतायत की मला नाही वाटत ते आयुष्यमान भारत कार्ड तुमच्या काही कामाला येत असेल. तुम्ही मुश्रीफ साहेब इथून घेऊन जातात, सगळं करून आणतात, घरी पोहोचवतात.
त्यामध्ये भारतात कागलचा एक नंबर.
भारतात कागलचा एक, आता कागलचा नंबर पूर्वी महाराष्ट्रात बारामती बारामती करत होते, आता कागल कागल सांगावं लागणार आहे साहेब इथनं पुढं. विकासाच्या संदर्भात कागल मॉडेल सांगावं लागणार अशी परिस्थिती इथं आहे. परंतु सांगण्याचा हेतू आहे की आपल्या आरोग्याची काळजी सुद्धा काँग्रेसनं कधी घेतलं नाही, पण ते आज मोदींच्यामुळं या आरोग्याची काळजी होती. आणि अशा असंख्य गोष्टी आहेत ज्याचा आपल्याला अभिमान वाटतो, ज्याचा आपण स्वप्न सुद्धा कधी पाहिलं नव्हतं, अशा असंख्य गोष्टी आपण पाहतोय. प्रधानमंत्री मोदींचं स्वप्न आहे, विकसित भारतचा संकल्प त्यांनी केलेला आहे. आणि ते करण्यासाठी जगातलं सर्वोत्कृष्ट काय असेल तर ते माझ्या भारतामध्ये असलं पाहिजे, हे स्वप्न मोदीजींचं आहे. तुम्ही विचार करून बघा, मगाशी चंद्रयानचा उल्लेख झाला. भारत कधीही चंद्रयानाचं स्वप्न सुद्धा बघू शकत नव्हता. ते स्वप्न दक्षिण ध्रुवावर जाऊन तिथे आपलं चंद्रयान टू लँड झालं. किती मोठा अभिमानाचा क्षण होता. आपण सगळे टीव्ही लावून बसलो होतो, ते जोपर्यंत खाली उतरत नव्हतं तोपर्यंत आपण सगळे त्याची प्रतीक्षा करतो. या देशामध्ये सर्वोत्कृष्ट आणण्याच्या दृष्टिकोनातून जगातला सगळ्यात मोठा पुतळा सरदार वल्लभभाई पटेलांचा आपल्या भारतामध्ये आहे, गुजरातमध्ये आहे. जगातला सगळ्यात उंचीवरचा रेल्वे ब्रिज चिनाब ब्रिज आज आपल्या भारतामध्ये आहे. जगातला सगळ्यात उंचीवरचा बोगदा हिमाचलमध्ये परवाच त्याचं उद्घाटन झालं, मोदींच्या हस्ते तुम्ही ते पाहिलेलं आहे. जगातला सगळ्यात मोठा सागरी सेतू अटल सेतू म्हणून आज मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे साडे अठरा किलोमीटरचा तो सागरी सेतू आज आपल्या भारतामध्ये. जगातला सगळ्यात मोठं कन्व्हेन्शन सेंटर ऑपेरा हाऊस ऑस्ट्रेलियाचं जे आहे ते पूर्वी सगळ्यात मोठं जगातलं होतं, पाच हजार संख्येची कॅपॅसिटी होती. आज भारत मंडपम म्हणून दिल्लीमध्ये जे आज नवीन कन्व्हेन्शन सेंटर झालंय त्याची दहा हजारची कॅपॅसिटी आहे. जगातलं सर्वोत्कृष्ट आणि जगातलं सगळ्यात महत्वाचं आणि आपल्या भारतीयांचं स्वप्न असणारं साडेपाचशे वर्षापूर्वीचं स्वप्न असणारं राम मंदिर. मला तर काय वाटत नव्हतं हे राम मंदिर पाहायला मिळेल. आम्ही लहानपणापासून ऐकत होतो, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, विटा पाठवल्या, लोखंड पाठवलं, देणग्या दिल्या, पण मंदिर होईल असं कधी या आयुष्यात मला वाटलं नव्हतं. आमचे नातू पंतू तरी मंदिर बघतील का नाही, कारण साडेपाचशे वर्ष ते झालं नव्हतं. परंतु बावीस जानेवारीला आपण अभूतपूर्व सोहळा पाहिला आहे ते या ठिकाणी राम मंदिराच्या लोकार्पणाचा सगळ्या जगानं तो सोहळा पाहिला आणि त्याचं कौतुक केलं. हे आपल्यासाठी अभिमानास्पद आहे. आणि अशा अनेक अनेक गोष्टी आहेत.
मगाशी ताईंनी सांगितलं, आज भारत डिफेन्समध्ये सत्त्याण्णव टक्के इम्पोर्ट करत होता, आज शंभर टक्के इंडिजिनस झालेला आहे आणि तो जगाला आज सप्लाय करतो. I N S Vikrant सारखं एक जहाज आपण निर्माण केलं ज्याच्यावर पाच विमानं त्या जहाजेवर बसतात आणि ते जहाज आज समुद्रामध्ये फिरतंय. आज डिफेन्स पासष्ट देशांमध्ये आपण माल सप्लाय करतो. ज्यावेळी तुम्ही पाहिलं असेल की आपल्याला कोरोनानं ग्रासलं त्यावेळी वॅक्सिन आपल्याकडे नव्हतं, आपल्या देशामध्ये वॅक्सिन बनतच नव्हतं. पोलिओचे सुद्धा डोस आपण घेतोय का नाही, जे पोलिओ होतोय ते सुद्धा इम्पोर्ट होत होते, आजपर्यंत इम्पोर्ट होत होते. ज्यावेळी कोविड आला, सगळं जग हादरलं, लोकांना माहित नव्हतं काय करायचं, त्याचा औषध उपचार काय माहित नव्हतं. मोदीजी पुढे झाले, तीन कंपन्यांना इन्व्हाइट केलं, साडेतीन हजार करोड रुपये त्यांना दिले, शास्त्रज्ञ जगभरातले बोलवले आणि स्वतःचं वॅक्सिन बनवलं आणि आपल्या देशातल्या एक चाळीस करोड लोकांना वॅक्सिन देऊन आपल्याला सुरक्षित केलं. मला सांगा, जर आपण वॅक्सिन बनवलं नसतं तर काय झालं असतं? या एकशे शहाण्णव देशांमध्ये, ही जी पृथ्वी आहे आपली, या पृथ्वीवर एकशे शहाण्णव देश आहेत. या एकशे शहाण्णव देशांमध्ये फक्त अकरा देश आहेत ज्यांनी वॅक्सिन बनवलं, त्यात भारत पहिल्या नंबरवर आहे, पहिल्या नंबरवर आहे. आणि फक्त आपण बनवलं नाही, आपण एकशे चाळीस देशांना वॅक्सिन देण्याचं काम केलं. किती मोठी गोष्ट आहे बघा, किती अभिमानास्पद गोष्ट आहे बघा. मोबाईल मॅन्युफॅक्चरिंग, आपल्या देशामध्ये एक मोबाईल बनत नव्हता, एक मोबाईल एक मोबाईल इम्पोर्ट करायला लागायचं सामान आणि इकडं आणून इथं असेंबल होत होतं. आज भारत जगातला सगळ्यात मोठा मॅन्युफॅक्चरर मोबाईलचा झालेला आहे. जगभरामध्ये आपल्याकडनं मोबाईल जात आहे. कार मॅन्युफॅक्चरिंग, गाड्या डीलरशिप, जगामध्ये आपण आज दोन नंबरला कार मॅन्युफॅक्चरिंग मध्ये गेलेलो आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत आपण आता एक नंबरला जाणार आहोत. हे काम आज प्रधानमंत्री मोदींच्या माध्यमातून होतं. अशा अनेक गोष्टी आपल्या देशासाठी केल्या गेल्या आहेत आणि अनेक वेळा असं झालं की आपलं ऊर भरून येतंय, आपली छाती अशी चौडी होते. तुम्ही पाहिलं असेल की मध्यंतरी आपल्यावर हल्ला झाला, बॉम्बस्फोट झाला, घरामध्ये घुसून तिथं अतिरेक्याचा नायनाट करण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. अभिनंदन नावाचा एक आपला पायलट सरावाच्या दरम्यान पाकिस्तानमध्ये पडलेला होता, त्यांनी त्याचा छळ केला. मोदीजींच्या एका आपल्या परराष्ट्र मंत्र्यांनी टीव्ही चॅनलवरती मुलाखत दिली, उद्या संध्याकाळी चार वाजेपर्यंत जर अभिनंदन आमच्या देशामध्ये परत आला नाही तर पाकिस्तानचा नावाचा देश होता हे नकाशावर दिसणार नाही, बेचिराख करून टाकू, अशी घोषणा आमच्या परराष्ट्र मंत्र्यांनी दिली. आणि आपण सगळ्यांनी सहा वाजता अभिनंदन रुबाबात डोलत भारतामध्ये आलेला आपण सगळ्यांनी पाहिलं. हे आपल्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि अशा अनेक गोष्टी केलेल्या आहेत ज्या आपल्यासाठी भूषणाव आहेत. जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये आज भारत पाचव्या क्रमांकावर आहे. तुमच्या लक्षात येणार नाही ह्याची ह्याची महती काय. थोडक्यात सांगायचं, सोप्या शब्दात सांगायचं तर दोन हजार चोवीस चालू आहे, दोन हजार चौतीस साली बरोबर दहा वर्षानंतर या भारत देशामध्ये, मी ज्योतिषी नाही आहे पण मला विजन आहे, मी बघतोय आपला भारत देश कुठं चाललाय, जग आपल्या भारताकडे कसं पाहतंय हे मी पाहतोय. म्हणून मी तुम्हाला आज छाती ठोकपणे इथं सांगतोय की दोन हजार चौतीस साली दहा वर्षामध्ये या भारत देशामध्ये एकही खेडेगाव तुम्हाला दिसणार नाही. ही सगळी छोटी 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 शहरं निर्माण होणार आहे. सगळ्या सुविधा त्याला असणार आहे. त्यामध्ये हॉटेल्स असतील, मॉल्स असतील, छोटे छोटे इंडस्ट्रियल पार्क्स असतील, I T parks असतील, भांड्याची आणि साड्याची दुकानं सुद्धा तुम्हाला एसी दिसतील, त्याशिवाय माल गिराईक दुकानात जाणार नाही. हा विकसित भारतचा संकल्प प्रधानमंत्री मोदीजींनी केलेला आहे. आणि म्हणून एकमेव नेता असा आहे ज्याने आपल्याला विकसित भारताचं स्वप्न दाखवलेलं आहे. ते सांगतायत की दोन हजार सत्तावीस पर्यंत मी जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये जपान आणि जर्मनीला पाठीमागे टाकून भारत तिसऱ्या क्रमांकावर आणणार आहे. ये मोदी की गॅरंटी आहे म्हणून छाती टोकपणे सांगतात. बंधूंनो, सोपं आहे काय? जपान आणि जर्मनी सारखे देश जे कितीतरी आपल्या पुढे आहेत त्यांना ओव्हरटेक करून आपण तिसऱ्या क्रमांकावर येणार हे स्वप्न मोदीजींनी पाहिलं आणि ते पूर्ण करण्याची इच्छाशक्ती, धाडस त्यांच्यामध्ये आहे. म्हणून आपण त्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. ही निवडणूक आता इथं चाललेली आहे. मंडलिक साहेब जरी उमेदवार असतील तरी खरी ही निवडणूक मोदीजी विरुद्ध राहुल गांधी आहे. आपल्याला विचार करावा लागेल की हा देश कोणाच्या हातामध्ये द्यायचा. ज्यांनी आपलं भवितव्य, आपल्या मुलाबाळांचं भविष्य सुरक्षित केलेलं आहे अशा मोदींच्या हातामध्ये का जे राहुल गांधी ज्यांना कसलाही विचार नाही, ज्यांना कसलंही विजन नाही, जे काय करतात काय बोलतात हे समजत नाही, त्यांच्या हातामध्ये द्यायचं हे विचार करणारी निवडणूक आहे. पण जागरूक राहणं गरजेचं आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये मी आपल्याला विनंती करतो, आवाहन करतो की गाफील न राहता सात तारखेला धनुष्यबाण चिन्ह आहे. काय झालंय, तुम्ही सगळे आहे घड्याळाचे लोक, आम्ही ज्यांचा प्रचार करतोय आम्ही आहे कमळवाले लोक. आम्ही गेले तीन वर्ष कमळ कमळ कमळ, भिंतीवर कमळ, झाडावर कमळ, गाडीवर कमळ करत बसलोय, भाषणात बी तेच व्हायला लागलं. म्हणून तुम्हाला सांगतो की आपलं यावेळचं मतदान केंद्रावर गेल्यावर कुठं घड्याळ शोधू नका, कुठं कमळ शोधू नका. यावेळी आपल्याला धनुष्यबाण, धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदीजींना मत आहे, धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत आहे, धनुष्यबाणाला मत म्हणजे विकसित भारतचा जो संकल्प केलेला आहे त्याला मत आहे. आणि म्हणून संजय मंडलिक साहेबांना आपण आपण या निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यावं. मी साहेब मताधिक्याबद्दल परवा चंदगड तालुक्यामध्ये बोललो होतो. जशी तुमची इथं परिस्थिती तशीच चंदगड तालुक्यामध्ये आहे, सगळे गट आपल्या सोबत आहेत. आणि म्हणून मी तिथे सांगितलं की आता कागलमध्ये आणि तुमच्यामध्ये रस्सीखेच व्हायला लागलेले, कोण जास्त मताधिक्य देणार. मंडलिक साहेब बी होते. मी म्हणलं जे जास्त मताधिक्य देणार त्या तालुक्याला मी आणि मंडलिक साहेब अधिकचा आम्ही विकास निधी देऊ. आज शिवसेनेचे एक महागुरु मोठे नेते म्हणतायत की धनंजय महाडिक आणि लोकांना आमिष दाखवलं आणि मी केस करणार. म्हणजे काय त्यांच्या बुद्धीची कीव मला आहेत. विकास निधी देणार. आज राहुल गांधी सांगतायत की देशातल्या पंचवीस करोड महिलांना मी एक लाख रुपये देणार. हे शक्य आहे का? म्हणले ना ते पंचवीस करोड महिलांना म्हणजे अडीच लाख कोटी वर्षाला आणि पाच वर्षामध्ये साडेबारा लाख कोटी रुपये.
घर बसल्या देता येईल का? घोषणा करायला काहीच जात नाही, पण ते अशा घोषणा करतात. आपण म्हणत नाही निवडणूक आली की आम्ही विमानतळ करून देऊ, आम्ही रेल्वे स्टेशन करून देऊ, आम्ही पासपोर्ट ऑफिस आणून देऊ, आम्ही ई एस I hospital उभा करू. हे आपण बोलतोच की हे विकासाची कामं आहेत, याला काही प्रलोभन म्हणत नाहीत. परंतु हे बुद्धिजीवी लोक आहेत, ते अति शिकलेले आहेत, अति उच्च शिक्षित आहेत, ते असं काहीतरी बोलतात. आज दिवसभर साहेब चॅनलला तेच चालू आहे की धनंजय महाडिकांवर केस करणार. हो, करा जाऊ म्हटलं, आम्ही आहे सक्षम, बघू आम्ही काय असेल, आमचं सरकार मजबूत आहे, बघू आम्ही. पण ते सोडून द्या. मी एवढंच सांगेन की या सगळ्या प्रक्रियेमध्ये मंडलिक साहेबांना आपण निवडून द्यावा. आता हे या तालुक्याचं भाग्यच म्हणावं लागेल की असे दोन खमके नेते तुम्हाला मिळालेले आहेत. मंडलिक साहेबांनी आपण या निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन मोदींचे हात बळकट करावे एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद साहेब. यानंतर महा.